Namaskar मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. सध्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये मोठी भरती निघालेली आहे. वनरक्षक, वनसेवक आणि इतरही काही पदांची भरती निघालेली. ही Maharashtra त भरपूर वर्षानंतर आता ही खूप मोठी भरती निघालेली आहे. सुमारे काही बारा हजारच्या आसपास ह्या भरती निघालेल्या आहेत. या प्रकारे आपण पाहू शकता की अर्जाची प्रक्रिया काय आहे. त्याआधी आपण चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारी नवीन नवीन माहिती आपल्याला अगोदर लवकरात लवकर माहिती पडेल. चला तर बघूया. संपूर्ण अर्ज ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अर्ज करण्यासाठी वन विभागाच्या अधिकृत संकेतस्थळाला नियमित भेट देण्याचे आवाहन तज्ज्ञांनी केलेले आहे. भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर उमेदवारांना पुरुषांसाठी पाच किलोमीटर आणि महिलांसाठी तीन किलोमीटर धावण्याची शारीरिक चाचणी द्यावी लागणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी शारीरिक तयारी देखील सुरुवात करावी, म्हणजे त्यासाठी तुम्हाला तयारी क तयारी करणे खूप गरजेचे आहे. या प्रकारे तुम्ही आता पुढे पाहू शकता की पात्रता व अटी काय असणार आहेत. या भरतीसाठी उमेदवारांनी एक ते बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. काही पदांसाठी दहावी उत्तीर्ण उमेदवार पात्र ठरतील. अर्ज करणारे उमेदवाराचे Maharashtra राज्याचे रहिवासी असणे अनिवार्य आहे. अर्ज सादर करताना शैक्षणिक पा प्रमाणपत्रे, गुणपत्रके आणि इतर आवश्यक कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे. बारावी आणि दहावीसाठी आपल्याला वनरक्षकसाठी भरती चालू झालेली आहे. पुढे पाहू शकता आपण, वनरक्षक पदाव्यतिरिक्त इतर पदेही भरवण्यात येणार आहे. वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार आदी पदांची भरती होण्याचीही शक्यता आहे, अशी माहिती वन विभागातील सूत्रांनी खाजगीत दिलेली आहे. उमेदवारांनी अद्ययावत माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळी लक्ष ठेवावे आणि तयारी सुरू ठेवावी. मित्रांनो, मी परत सांगू इच्छितो की पात्रता ही बारावी असणार आणि दहावी ही माजी सैनिक आणि तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर दहावी चालेल. वयोमर्यादा अठरा वर्षे ते पंचवीस वर्षे असणार. कास्टमध्ये असाल तर तुम्हाला पाच वर्ष सवलत मिळणार आहे. आपण शारीरिक पात्रता पाहू शकता. पुरुषांची उंची ही एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर असणे गरजेचे आहे आणि महिलांची उंची ही एकशे पन्नास सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. कास्टमध्ये असाल तर तुम्हाला पाच सेंटीमीटरची सवलत भेटणार आहे. आपण अभ्यासक्रम काय असणार हेही जाणून घ्या. सामान्य ज्ञान असणार पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी असणार पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी असणार पंधरा प्रश्न तीस गुण, मराठी विषय असणार तुम्हाला पंधरा प्रश्न तीस गुण. या प्रकारे तुमचा अभ्यासक्रम क्रमानुसार तुमची चाचणी घेण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही वनरक्षक म्हणून भरतीचं ट्राय करत असाल तर वनरक्षक प्लॅनर दोन हजार पंचवीस हे पुस्तक विकत घ्या. यामध्ये तुम्हाला सर्व प्र प्रश्न अवेलेबल आहेत आणि त्यांच्या उत्तरासकट तुम्हाला मागचेही प्रश्न भेटतील, जेणेकरून तुमचा अभ्यासक्रम होऊन जाईल आणि तुम्ही एक परीक्षेसाठी व्यवस्थितरित्या जाऊ शकता. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.